श्रीराम समर्थ. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सद्गुरू श्रीतुकामाई यांचे योग सामर्थ्य, त्यातील पुढील भाग, त्यांच्या लीला चमत्कार. सहा नंबर. तुकामाई एकदा नदीकाठी बसले होते. त्यावेळी त्यांच्याजवळ मारुती नावाचा एक शिष्य पण होता. थोड्या वेळात त्यांच्या समोरून एक घोडा चालला होता व त्यावर नवरा बायको असे दोघेजण बसले होते. मारुतीने तुकामाईंना विचारले की माणसाला समाधी लावता येते पण प्राण्यांना येते का हो? यावर तुकामाई म्हणाले, काय हरकत आहे. तुकामाईंनी त्या घोड्याकडे बघून हर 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 असे म्हटले. त्याबरोबर तो घोडा, तो नवरा, त्याची ती बायको हे तिघेही डोळे झाकून स्वस्थ झाले. दोन तीन तास गेल्यावर तुकामाईने नुसते जा म्हटल्यावर ते घोडे चालू लागले. तुकामाई प्राण्यांना सुद्धा नुसत्या दृष्टीने समाधी लावू शकत होते. सात नंबर. एका एकादशीला तुकामाईंचा मुक्काम उमरखेडला होता. रात्री गोचर स्वामी स्वतः कीर्तनाला उभे राहिल्याने सर्व श्रवणास बसले होते. काही वेळाने तुकामाई श्रोत्यांमध्ये येऊन बसले. दहा पंधरा मिनिटांनंतर माझी चिलीम कुठे आहे असे ओरडत ते बाहेर आले. त्यांच्या मागोमाग काही मंडळी पण उठून बाहेर आली, पण अंधारात तुकामाई एकदम नाहीसे झाले. लोकांनी पुष्कळ शोध केला परंतु ते सापडले नाहीत. दुसऱ्या दिवशी द्वादशीसाठी स्वयंपाक लवकर तयार झाला आणि गोचर स्वामींनी त्यांना शोधण्यास माणसे पाठवली. लोक इकडे तिकडे शोधित असता त्यांना तुकामाईंची स्वारी गावच्या वेशीमध्ये बसलेली आढळली. लोकांनी त्यांना रात्री आपण कुठे गेला होता असे विचारल्यावर ते म्हणाले, अरे काल एकादशी ना, मी पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊन आलो आणि अमका भेटला तमका भेटला अशी पाच दहा ओळखीच्या वारकऱ्यांची नावे सांगितली. एक जण म्हणाला, तुम्ही पंढरीला गेला होता हे खरे कशावरून? त्यावर ते म्हणाले, वारकरी परत येतील तेव्हा खरे कळेल. पंधरा दिवसांनी वारकरी परत आले तेव्हा लोकांनी त्यांना विचारले असता वारकरी म्हणाले, होय, एकादशीला रात्री तुकामाई आम्हाला पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरात दिसले व आम्ही सर्वांनी त्यांना नमस्कार केला. आठ नंबर. कराडकरचा राहणारा बाजीराव कोपरेकर या नावाचा इसम आपल्या बायकोला घेऊन तुकामाईंच्या दर्शनाला आला. त्याला मूल बाळ नव्हते. तो पाया पडल्याबरोबर तुकामाईंनी सारखी शिव्यांची सरबत्ती सुरू केली. त्याला व त्याच्या बायकोला जेवायला घालून त्याच दिवशी हाकलून दिले. एक वर्षानंतर त्याला मूल झाले. बारशाच्या दिवशी त्या बाईने मनापासून प्रार्थना केली आणि तुकामाईंना हाक मारली. लगेच स्वारी हजर झाली. माझा वाटा दे असे म्हणून थोडे अन्न तोंडाला लावले. त्या मुलाला आपल्या मांडीवर घेऊन अंगारा लावला आणि देवाला विसरू नका असे सांगून जसे अचानक आले तसे निघून गेले.
नऊ नंबर. देशातील संस्थाने विलीन होण्यापूर्वी येळेगाव हे निजाम हद्दीत होते. तेव्हा संस्थानचे अधिकारी निरनिराळ्या परगण्यांना, जिल्ह्यांना, गावांना भेटी देत. असाच एक मुसलमान तहसीलदार सरकारी कामानिमित्त येळेगावाला आला होता. तो तुकामाईंच्या भेटीला आला. त्याला फार जुना पोटशुळीचा विकार होता. तुकामाईंनी त्याला बांधकामावरच्या गजाच्या पट्ट्या व्हायला लावल्या व दुपारपर्यंत म्हणजे त्याची पोटदुखी पूर्ण बरी झाली. त्याने खुश होऊन तेथील नाकाकर रद्द केला. दहा नंबर. मंगळूरकर नावाचा एक पटवारी होता. त्याचा एकुलता एक मुलगा शंकर क्षयरोगाने फार आजारी होता. त्याला औरंगाबाद येथील हवा या रोगाला चांगली म्हणून बापाने शंकरला काही दिवस औरंगाबादला ठेवले. पण गुण येईना. वैद्याने हात टेकले. मुलाला घरी मरण आलेले बरे असा विचार करून बापाने शंकरला औरंगाबाद गावावरून शिरपूरला आणले. शिरपूरला त्यांचा मुक्काम तुकामाईंच्या मठात होता. एके दिवशी शंकरचा रोग शेवटच्या अवस्थेला पोहोचला आणि त्याला घोंगडीवरून काढून सर्व मंडळी त्याच्या मृत्यूची वाट पाहत बसली. अशा अवस्थेमध्ये शंकरने मनातल्या मनात तुकामाईंचा धावा केला. त्याला गुंगी आल्यासारखे झाले आणि तुकामाई दिसले. बाळ, घाबरू नकोस, तुला आता बरे वाटेल असे बोलून तुकामाईंनी आपली चिलीम त्याच्या तोंडाला लावली आणि तो शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून बघितले तर आईबाप रडत आहेत असे दिसले. त्यावर त्याने आपण मरत नाही असे आईबापाला सांगून तुकामाईंनी आपल्याला कसे अभय दिले याचे वर्णन त्याने केले. शंकर हळूहळू बरा झाला आणि नंतर सर्वजण येळेगावाला तुकामाईंच्या दर्शनाला गेले. पाया पडल्यावर तुकामाईंनी शंकरला चिलीमची खूण दिली. अकरा नंबर. एकदा गोचर स्वामी काशी यात्रेला निघाले. जाण्याच्या अगोदर तुकामाईंना भेटावे असा विचार करून ते कुठे आहेत याची स्वामींनी चौकशी केली. तुकामाई तुपे गावला आहेत असे समजल्यावर स्वामी तेथे गेले आणि गावच्या पाटलाजवळ त्यांनी तुकामाईंची चौकशी केली. पाटील म्हणाला, ते येथे आले आहेत खरे, पण केव्हा, कधी व कुठे, तसेच आज दोन दिवसांनी का आठ दिवसांनी भेटतील ते सांगता येत नाही. स्वामी म्हणाले, हरकत नाही, मी स्नानाला जातो. इतक्यात जर ते आले तर त्यांना मी येथे आलो आहे सांगून एका खोलीत कोंडून ठेव असे सांगून स्वामी स्नानाला निघून गेले. थोड्या वेळात पाटलासमोर तुकामाई हसत उभे राहिले. पाटलाने त्यांचा हात धरून देवळात नेले व कोंडून ठेवले. नंतर पाटील गोचर स्वामींना कळवण्यास गेला. तुकामाई आले आहेत हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला.
ते आपल्या सर्व बरोबरीच्या मंडळींना घेऊन लगेच दर्शनासाठी आले. देवळाचे दार उघडून पाहतात तर आत तुकामाई नाहीत. स्वामींनी पाटलाकडे पाहिले. पाटील म्हणाला, अहो अर्ध्या तासापूर्वी मी माझ्या हाताने त्यांना कोंडून घातले होते, ते नाहीसे झाले, त्याला मी काय करू? नंतर गावात व इतर ठिकाणी मंडळींनी खूप शोध केला, पण तुकामाईंचा पत्ता नव्हता. या प्रकाराने स्वामी उदास होऊन उमरखेडच्या वाटेने निघाले. दोन मैल चालून गेल्यावर एका उसाच्या मळात तुकामाईंची स्वारी दिसली. मळ्यातूनच ते ओरडले, अरे जोगड्या, चल इकडे ये, आता भेटू. ते ऐकून स्वामींना फार आनंद झाला व ते मळ्यात शिरले. तुकामाई पुढे व स्वामी मागे असा बराच वेळ मळ्याच्या चिखलात चालल्यावर स्वामी थकून खाली बसले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. हे पाहिल्यावर तुकामाई धावतच आले आणि स्वामींना कडकडून भेटले. स्वामी बोलले, काही झाले तरी आता मी तुम्हाला सोडणार नाही, माझ्याबरोबर आलेच पाहिजे. असे म्हणून गोचर स्वामींनी आपल्या हातांनी तुकामाईंना धरले आणि उमरखेडला नेले. बारा नंबर. शेषराव माजलगावकर नावाच्या गृहस्थाला संतती नव्हती. तो आपल्या बायकोला घेऊन मोठ्या आशेने सेवेसाठी तुकामाईंच्या जवळ येळेगावला राहिला. तुकामाई बोलले, तुला संतती होईल, पण पहिले फळ मला अर्पण करशील काय? शेषराव म्हणाले, हो जरूर देईन. काही दिवसांनी तुकामाईंच्या कृपेने त्यांना मुलगा झाला व त्यांच्या संसारात आनंद फुलला. तेरा नंबर. इंगोलीला वामनराव नावाचा मोठा सावकार होता. त्याला त्याच्याच कुळातला पुरुष संबंध होऊन छळू लागला होता. महिना महिनाभर वामनरावाला धड अन्न खाता येत नसे. तो येळे गावाला येऊन तुकामाईंजवळ राहिला. लाकडे फोडणे, पाणी भरणे ही कामे त्याने पाच वर्ष केली. नंतर एके दिवशी तुकामाईंनी त्याच्या मुस्काटात भडकावली. त्याबरोबर तो संबंध नाहीसा झाला. त्यानंतर वामनराव आपल्या घरी जाऊन आपले व्यवहार नियमित करू लागले. पुढे याच वामनरावांचा अंतकाळ जवळ आल्यामुळे तुकामाई अचानक इंगोलीला आले. दोन दिवस पोट दुखण्याचे निमित्त होऊन वामनरावने तुकामाईंच्या मांडीवर देह ठेवला. त्यांच्या मुलाकडून त्यांचा अग्निसंस्कार नीट करवला. तिसऱ्या दिवशी पहाटे स्वतः तुकामाई एकटे स्मशानात गेले आणि वामनरावांच्या अस्थी गोळा करीत बसले. सकाळी इतर मंडळी स्मशानात येऊन पाहतात तर गुरुने शिष्याच्या अस्थी गोळा केलेल्या दिसल्या. त्यांच्या प्रेमाचे सर्वांना फार कौतुक वाटले. चौदा नंबर. एकदा तुकामाईंचे शिष्य रामबापू श्रावणात तुकामाईंच्या दर्शनाला निघाले. वाटेत पेनगंगा नदीस महापूर होता. तुकामाईंचे नाव घेऊन रामबापू पुरात शिरले. लोक आश्चर्याने पाहतच राहिले. इकडे येळेगावी तुकामाई स्वतःच्या खाटेवर बसले होते. बरेच लोक पण होते. त्यावेळी एकदम बोलले, राम्या, उदक आहे थोडं, तुझ्या अंगावरील कपडे निश्चय राहतील कोरडे, साकडे काही मानू नको.
तुकामाईंचे हे बोलणे ऐकून सभोवतालच्या लोकांना आश्चर्य वाटले. हे कुणाशी बोलत आहेत? त्यांना काहीच बोध होईना. थोड्या वेळात रामबापू येळेगावी येऊन पोहोचले. त्यांनी तुकामाईंचे दर्शन घेतले व सर्व हकीकत सांगितली. तेव्हा जमलेल्या लोकांना पुराच्या पाण्याचे कोडे उलगडले व तुकामाईंच्या बोलण्याचा उलगडा झाला. पंधरा नंबर. हातगाव तालुक्यातील करोडी गावाजवळ प्रणिता नदीस पूर आला. त्यामुळे आषाढी एकादशीला येळेगावी येणाऱ्या भाविकांना पुरामुळे नावेतून जाण्याशिवाय उपाय नव्हता. पण नावाडी धड नव्हती. पण नावही धड नव्हती, थोडी फुटकीच होती व एकच नाव होती. सर्वजण त्याच नावेत बसून नदी पार करू लागले. अर्ध्यावर आल्यावर नावेत पाणी येऊ लागले व नाव बुडू लागली. सर्वजण घाबरून तुकामाईंचा धावा करू लागली. तुकामाई गुप्त रूपाने आले व त्यांनी नावेखाली हात घालून नाव तीरावर सुखरूपपणे आणून ठेवली. तुकामाई होते तेथेच होते, पण त्यांची वस्त्रे भिजलेली पाहून सभोवतालच्या लोकांना अचंबा वाटला. संतांना शरण गेल्यास ते संकटात धावून येतात. सोळा नंबर. एकदा तुकामाई अचानक आपले गुरुबंधू रावसाहेब शेवाळकर यांचेकडे कळमनुरीला गेले. कळमनुरीला रावसाहेबांच्याकडे रोज भजन, कीर्तन व अन्नदान होई. तुकामाई विठ्ठल मंदिरात उतरले व त्यांनी मंदिरातील इस्माकडून रावसाहेबांना निरोप दिला की आज भोजनाला आपण येणार असून सर्वांना आमरसाचे भोजन द्यावे. तुकामाईंचा निरोप मिळताच रावसाहेब लगेच आले व त्यांनी तुकामाईंचे दर्शन घेतले व बोलले, यंदा आंबा बिलकुल नाही आणि आमरसाचे भोजन देणार. तुकामाई म्हणाले, त्या पांडुरंगाची इच्छा. इतक्यात रुक्मिणीच्या मूर्तीसमोर एक आंबा दिसला. तो उचलून तुकामाईंनी रावसाहेबांना दिला व म्हणाले, हा घेऊन जा व पाकसिद्धी करा आणि पहा. रावसाहेब मुकाट्याने तो आंबा घेऊन घरी गेले व तो आंबा स्वयंपाकघरात ठेवला. थोड्या वेळात त्या एका आंब्याची असंख्य फळे झाली व सर्वांना आमरसाचे तृप्ती भोजन मिळाले. शेकड्याने लोक जेवून गेले व आमरस उरला तरी तो एक आंबा तसाच होता. सतरा नंबर. कळमनुरीहून तुकामाई गुप्त रूपाने तुपे गावी आले. तेथे ते एका खाटेवर बसले होते. सभोवताली बरीच वेदाधिकारी ब्रह्मवृंदांचा मेळा होता. पंडित वेदघोष करीत होते. त्या समयी एक नवल घडले. देशमुखांची पत्नी बायजाबाई हिने सकाळची वेळ होती न्याहारीची, त्यामुळे तुकामाईंच्या समोर न्याहारीचे ताट वाढून आणून ठेवले. ते पाहून जमलेल्या द्विजांच्या मनात किंतु आला. त्यांना वाटले तुकामाई निषिद्ध घरचे अन्न का घेत आहेत? तुकामाईंनी अंतर्ज्ञानाने त्यांच्या मनातील संदेह ओळखला व त्यांनी ते न्याहारीचे ताट एका कोपऱ्यात भिरकावून दिले व ते निघून गेले. त्यांच्या मागोमाग जमलेले सर्व लोक हे का रागाने गेले हे पाहण्यास गेले व परत येऊन पाहतात तो त्या भिरकावलेल्या कोपऱ्यातील ताटातील अन्नाची जाईची फुले झाली होती. अशा प्रकारे द्विजांचे गर्वहरण केले.
अठरा नंबर. एकदा सरदार राजे रघुत्तम आपल्या दोन पत्नीसह तुकामाईंना दर्शनास येळगावीसाठी आले. तुकामाईंच्या दर्शनास येळगावी आले. त्यांना सर्व तऱ्हेचे वैभव होते, पण अपत्य नव्हते. तुकामाईंनी त्यांना आशीर्वाद दिला व मठातील झुणका भाकरीचा प्रसाद पण दिला. सरदाराच्या दोन्ही स्त्रियांनी तो प्रसाद हीन लेखून ग्रहण केला नाही व एका कोनाड्यात ठेवून दिला. सरदारांच्या घरातील उपाध्यायाच्या पत्नीने तो मोठ्या भावी भाविकतेने खाल्ला व काय आश्चर्य सांगावे, त्या बाईला थोड्याच दिवसात दिवस राहिले व जुळे झाले. एकोणीस नंबर. एकदा दोन छाछूवाले बैरागी तुकामाईंची योगविद्येची परीक्षा घ्यावयास आले. तुकामाईंना ते एका भुयारात घेऊन गेले व आपल्यासारखी समाधी लावून दाखवा म्हणू लागले. तुकामाईंच्या अधीन सकल योग व पंचमहाभूते होती. त्यांना काय अशक्य, त्यांनी समाधी लावली. हे दोघे पण समाधी लावू लागले. तुकामाई तेथून गुप्तपणे बाहेर येऊन मठात बसले. पंधरा दिवस झाले तरी ते बैरागी भुयारातून आले नाहीत, म्हणून तुकामाई पाहण्यास गेले असता दोघे मरून पडले होते. समाधी सुख त्यांच्यावर बेतले होते. तुकामाईंनी छडीने मारताच ते जिवंत झाले व तुकामाईंना शरण आले व क्षमा मागून निघून गेले. श्री तुकामाईंना, आपल्या आजे गुरूंना आपल्या सर्वांचा साष्टांग दंडवत. श्रीराम जय राम जय जय राम.